नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. जयपूर राजस्थान विधानसभेच्या निवडणुकीमुळे राजकीय रण तापले. भाजपच्या निवडणुकीतील सर्वात मोठे प्रचारक असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राजस्थानमध्ये शेवटची सभा घेणार आहेत. 7 रोजी मतदान होणार आहे. हनुमानगड, सीकर आणि शेवटची सभा जयपूर येथे होणार आहे. शेवटची सभा असल्याने राजस्थानमध्ये 10 ठिकाणी मोदींची सभा होण्याचे नियोजन करण्यात आले आहे. काल देखील मोदींनी सभा घेतल्या. उद्या निवडणुकीचा प्रचार बंद होणार आहे. जयपूर जिल्ह्यातील 19 उमेदवारांसाठी मोदी आज सभा घेणार आहेत. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत.